जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंखेडा येथे व्याख्यानकार डॉक्टर वसंत हंकारे यांच्या बाप समजून घेताना, न समजलेले आई, बाप या हृदयस्पर्शी व्याख्यानाचे आयोजन शारद विद्यालयाच्या प्रांगणात रविवारी जून 15 रोजी दुपारी 4 वाजता करण्यात आले आहे. चेतक फेस्टिव्हल समितीच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आजच्या काळातील भरकटत चाललेल्या तरुणाईला समाजोपयोगी संदेश देणाऱ्या या कार्यक्रमाला महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसह पालकांनी आवर्जून उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजन समितीच्या वतीने सरपंच पृथ्वीराजसिंह रावल यांनी केले आहे. सध्याचे युग हे सोशल मीडिया, मोबाईल, टेलिव्हिजनचे आहे. यामुळे आपली किशोरवयीन मुले व मुलींच्या मनावर विचित्र परिणाम होत आहेत. या गोंधळलेल्या स्थितीतून त्यांना सावरण्यासाठी त्यांचे प्रबोधन होणे गरजेचे आहे. जेव्हा 14 ते 21 वयोगटातील मुले चांगले विचार आत्मसात करतील, तेव्हाच समाजातील चित्र बदलेल आणि अनुचित प्रकार कुठेतरी थांबतील. त्यासाठी दहावी, बारावीच्या परीक्षेच्या माध्यमातून यशाला गवसणी घालणाऱ्या विद्यार्थ्याचा आणि त्यांच्या पंखात बळ भरणाऱ्या पालकांचा गुणगौरव समारंभ आयोजित कार्यक्रमांचे औचित्य साधून चेतक फेस्टिव्हल समितीच्या वतीने रविवार, जून 15 सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांचे बाप समजून घेताना, न समजलेले आई, बाप या हृदयस्पर्शी व्याख्यान शारदा विद्यालय प्रांगणात दुपारी 4 वाजता होणार आहे. कुटुंबासाठी झटणारा बाप जीवनामध्ये अनेक संकटांना तोंड देत कुटुंबांच्या गरजा भागवत असतो. कुटुंबासाठी अनेक वेदना सहन करत समाजात सुखी कुटुंबाची, संसाराची स्वप्न रंगवतो, पण त्याच कुटुंबातील अनेकांना बाप पूर्ण समजलेला नसतो. त्यामुळे विशेषतः मुलांना बाप काय असतो हे अत्यंत हळव्या आणि भावूक शैलीत मराठमोळ्या व कौटुंबिक भाषेत प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे हे व्याख्यानाच्या माध्यमातून उलगडून सांगणार आहेत. व्याख्यानानंतर गावातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे या हेतूने 2025 या शैक्षणिक वर्षात दहावी, बारावी परीक्षेत यश संपादन केलेल्या गावातील 130 विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पंखात बळ भरणाऱ्या पालकांचा गुणगौरव चेतक फेस्टिव्हल समितीचे अध्यक्ष जयपालसिंह रावल यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी सरपंच पृथ्वीराजसिंह रावल, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे, शारदा शिक्षण विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष देवेंद्रसिंह रावल, विविध कार्यकारी सोसायटी संघाचे अध्यक्ष चंद्रपालसिंह रावल, युवा नेते प्रणवराजसिंह रावल आदी उपस्थित राहणार आहेत. आजच्या काळातील भरकटत चाललेल्या तरुणाईला समाजोपयोगी संदेश देणाऱ्या या कार्यक्रमाला महाविद्यालयीन विद्यार्थ्यासह पालकांनी आवर्जून उपस्थित राहावे, असे आवाहन चेतक फेस्टिव्हल समितीच्या वतीने करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार.
चेतक फेस्टिवल समिती सारंगखेडा, पोलीस स्टेशन सारंगखेडा व समर्थ क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथं विद्यार्थी जे 10वी आणि 12वी मध्ये उत्तीर्ण झाले, त्यांचा गुणगौरव सोहळा आहे, त्यांचा सन्मान आणि त्यांच्या पालकांचा सत्कार सोहळा इथं आम्ही आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर प्रसिद्ध समाज परिवर्तक आणि प्रमुख मुख्य व्याख्याते, जे मुलांना, आई पालकांना, जे खरं म्हणजे आपल्या प्रबोधनातनं मुलांचं भविष्य कसं घडवायचं आणि विद्यार्थ्यांना आई बापाचं महत्व काय आहे याच्यावर ते व्याख्यान देत असतात. म्हणजे वसंत हंकारे सर यांचं व्याख्यान आम्ही त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ठेवलेलं आहे, जेणेकरून युवा पिढीला दिशा देण्यासाठी आणि पालकांना पण आपल्या मुलांना व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करण्यासाठीचा हा प्रमुख त्याच्या मागे उद्देश आहे. समाजामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा व्यसनांच्या माध्यमातून असेल, ही युवा पिढी जी भरकटली जाते आहे आणि त्यांना कुठेतरी व्यवस्थितरित्या त्यांचं मोटिवेशन करणं, त्यांना चांगलं आपण त्यांना चांगल्या गोष्टी, दोन गोष्टी सांगणं, याच्यासाठी खास करून हा आमचा मुख्य उद्देश असल्याने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे आम्ही इथं या शारदा विद्या मंदिराच्या प्रांगणामध्ये, पाऊस आला तर दत्त मंदिराच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम होईल. रविवारी 3 वाजेपासून हा कार्यक्रम सुरू होईल. संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल.